गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडून आलेल्या चारही नगरसेवकांचा प्रभाग म्हणजे माजी गटनेते विलास शिंदे यांचा प्रभाग क्रमांक आठ. प्रभाग क्रमांक आठमधून संपर्क प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा चारही उमेदवार मोठ्या ताकदीनं निवडून येतील असा आत्मविश्वास प्रभाग आठमधील इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केलाय. उमेदवारी भरण्याच्या दोन दिवस आधीच प्रभाग आठमध्ये शिवसेना उपनेते अजय बोरस्ते आणि महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या प्रमुख उपस्थितीत विलास शिंदे यांच्या समवेत संभाव्य उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फुटलाय. यावेळी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, सरपंच भगवान गबाले, माजी सरपंच पी के जाधव, अशोक कडलक, जगनतात्या पाटील, कैलास मोहिते, ज्ञानेश्वर पाटील उपस्थित होते. गंगापूर गावच्या क्रांती चौकात हजारो समर्थकांच्या उपस्थितीत अबकी बार पुन्हा एकदा धनुष्यबाणाचे नगरसेवक चार असा नारा देण्यात आला आहे. गत पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेनेचे चारही नगरसेवक निवडून येणारा प्रभाग म्हणून विलास शिंदे यांचा प्रभाग आठची ओळख होती. प्रभागात कोट्यावधी रुपयांची विकास कामं करताना आगामी काळातही नागरिकांची सेवा करण्यासाठी तसेच प्रभागातील जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी गंगापूर गावातून भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
मला तर वाटतं आजच आपला विजय आहे. जे काही कोणी इच्छुक आहेत त्या इच्छुकांनी आजच ठरवून घ्यायचं आहे की आपण उगाच आपले पैसे वाया न घालवता आजच थांबलेलं बरं राहील. कारण पंधरा तारखेला चार ते धनुष्याचे बटन आहे ते तेच आपल्याला दाबायचे, दुसरं कुठलं काही बघायचं नाही. कारण जो काही विकास, जे काही पुस्तकाचं आज प्रकाशन इथे झालं आहे प्रगती पुस्तकाचं, तर निश्चित तो काही विकास झाला आहे. आपण बघू की यांच्या मागे, आमच्या सगळ्यांच्या मागे शिंदे साहेब आहेत. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ता माझ्या प्रभागात सुद्धा एकच टर्म माझी झाली, पावणे दोनशे कोटीचे कामं इतक्या मोठ्या स्वरूपात आम्ही कोण नगरसेवक नव्हतो पावणे चार वर्ष, त्या काळात ते काम मंजूर करून दिले. आणि नगर विकास खातं हे मान्य शिंदे साहेबांकडे आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की इथले जेव्हा चार नगरसेवक निवडून येतील ना, तर पुढचं कुठलं विकासाचं काम हे बाकी राहणार नाही. कारण विलास अण्णांची जी काही कामाची पद्धत आहे, आपण बघू की पाचच दिवसात त्र्यंबक नगरपालिका त्यांनी जे काही विजय करून दाखवली त्यांच्या पूर्ण टीमने, त्यांच्या सगळ्या शिवसैनिकांनी, तर आपण बघू की नुसतं हा प्रभागच नाही तर नाशिक महापालिकेवर भडगाव आपल्याला फडकवायचा आहे. त्यासाठी पूर्ण नाशिक शहरामध्ये आपलं जिथं काही नातं गोतं असेल, मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे की विकास पाहिजे असेल नाशिकचा, कारण नाशिक महापालिकेसाठी दादा आपण बघू की चारशे ते पाचशे कोटी रुपये निधी नुसता नाशिक महापालिकेला नगर विकास विभागाकडून आपल्याला मिळालेला आहे. एवढ्या मोठ्या स्वरूपात निधी आजपर्यंत कधी आपल्याला मिळाला नाही शासनाकडून. तर माझी विनंती की येणारा कुंभमेळा असेल, बाकीचे काय असेल, या सगळ्याचसाठी आपल्याला धनुष्यबाण एवढंच.
त्यामुळे शिवसेनेची जी सुरुवात आहे, सात आठ नऊ दहा लक्षात ठेवा, रांग लावायची चार चारची बंडी भाऊ. आणि तुम्ही कुठे महापौर घेऊन बसलात? आपल्याला आमदार करायचंय.
पुन्हा पुन्हा राहिलंय. तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी राहा, कारण अण्णांना शहराचं नेतृत्व करायचं आहे. संपूर्ण शहरभर हा शिवसेनेचा झंझावात पोहोचवायचा आहे. निवडून येणं सोपं आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण निवडून येतो तिथल्या लोकांसाठी सभागृहात भांडावं लागतं. आणि मी अभिमानानं सांगतो, तुमचा हा माणूस, मी विरोधी पक्ष नेता होतो आणि आमच्या अण्णा शिवसेनेचे गटनेते होते. अशी एकही सभा काय संतोष, एक मिनिटात सगळे उठायचे, नाही नाही माझ्या वॉर्डात ते झालंच पाहिजे. किती निधी खेचून आणणं सोपं नाही आहे. बघा आजूबाजूला किती कामं होत आहेत आणि तुमच्या वॉर्डात झालेल्या कामांची संख्या.
आनंदवली, गंगापूर आणि या दोन्ही गावात जो नवीन परिसर वसाहत ती तयार झालेली आहे, त्यामध्ये सर्व सुशिक्षित नागरिक आहेत. ते नागरिक जे मतदार आहेत त्यांचा विश्वास या ठिकाणी आम्हाला मी दोन हजार बारा पासून कामाच्या माध्यमातून संपादन केलेला आहे आणि शिवसेनेवरती त्यांचं अतोनात प्रेम आहे, कारण शिवसेना जो शब्द देते तो पूर्ण करते. म्हणून आमच्या इथला प्रत्येक प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांना एक विश्वास शिवसेनेच्या या सगळ्या पक्षावरती आहे आणि सगळ्या आमच्या उमेदवारांवरती आहे. आजपर्यंत या भागामध्ये जर आपण काम बघितलं असेल तर हा नाशिक महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस समावेश झालेला भाग होता, परंतु गेल्या काही वर्ष हा दुर्लक्षित भाग होता. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन चांगले कामं करू शकतो. म्हणून आज या ठिकाणी शिवसेने जर आपण बघितलं तर एक वेगळं वलय आहे, वेगळं वादळ आहे आणि शिवसेनेचा विश्वास या ठिकाणी आहे. म्हणून मी आपल्याला खात्रीने सांगतो, आजच्या या होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या विजयाची सुरुवात ही प्रभाग क्रमांक आठ मधून चारही शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊन करणार. निवडून आल्यानंतर हे चारही धनुष्य, चारही उमेदवार पुन्हा एकदा ताकदीने आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येतील, यात मात्र शंका नाही.
गंगापूर गावच्या क्रांती चौकापासून निघालेल्या या संवाद दौऱ्यात इच्छुक उमेदवार विष्णुपंत बेंडकुळी, नैना गांगुर्डे, कविता गायकवाड, मनीषा लासुरे, सुचिता जाधव, सुनीता मोहिते, रेखा गांगुर्डे, भाग्यश्री कटारे, चित्रा परदेशी, सुरेखा खोब्रागडे, पूजा साळवे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि गंगापूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.